बातमी संतोष देशमुख हत्या प्रकरणातली. Anjali Damania यांनी पुन्हा एक नवा आरोप केलाय. त्यांनी बीड इथल्या पोलीस निरीक्षक बल्लाळ आणि Walmik Karad यांच्यातल्या संभाषणाची ऑडिओ क्लिप शेअर केली आहे आणि या क्लिपची चौकशी करण्याची मागणी Anjali Damania यांनी केली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Anjali Damania यांनी पुन्हा एक आता नवीन आरोप केलेला आहे. त्यांनी बीड इथले पोलीस निरीक्षक बल्लाळ आणि Walmik Karad यांच्यातल्या संभाषणाची ऑडिओ क्लिप शेअर केली आहे आणि या क्लिपची चौकशी करण्याची देखील मागणी आता Anjali Damania यांनी केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नवनवीन खुलासे होत आहेत, नवनवीन अपडेट अपडेट समोर येत आहेत आणि आता एक नवीन आरोप Anjali Damania यांनी केला.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला होता.
नाही, पण त्याला सतत तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
आज
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
एस पी
त्या आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारला गेलेला आहे तो. आमदाराचे दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
बरं बरं, ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके अण्णा.
ओके, जय ओम नमः.
तर Anjali Damania यांनी पुन्हा एक नवीन आरोप केलेला आहे. आता ही बीड इथले पोलीस निरीक्षक बल्लाळ आणि Walmik Karad यांच्यातल्या संभाषणाची ऑडिओ क्लिप त्यांनी शेअर केली आहे. दमानियांकडून हा ही ऑडिओ क्लिप शेअर करण्यात आली आहे आणि या क्लिपची चौकशी करण्याची देखील मागणी त्यांनी केली आहे. महत्त्वाची अपडेट आपण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पाहतोय. Anjali Damania यांनी ऑडिओ क्लिप शेअर केली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, Anjali Damania यांनी पुन्हा एक नवीन आरोप केलाय आणि त्यांनी ही जी ऑडिओ क्लिप शेअर केली आहे त्या ऑडिओ क्लिप नेमकं त्याच्यामध्ये काय आहे, काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच आपण बघितलं तर Damania यांनी जे बीड शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक हे आहेत, निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांची आणि कराडची एक व्हॉइस क्लिप हे केली, ट्विट केलेली आहे. Walmik Karad पोलीस कोठडीत असताना ज्या बीड पोलीस ठाण्याच्या कोठडीत आहेत त्या ठिकाणी जे निरीक्षक आहेत शीतल कुमार बल्लाळ यांनी यापूर्वी वाल्मिक कराडशी बोलतानाची ही क्लिप आहे आणि या क्लिपमध्ये कराड हे सनी आठवले यावर यावर कारवाई करू नका असे बल्लाळ यांना सांगण्यात सांगतायत अशी ती क्लिप आहे. मात्र यावर बल्लाळ हे त्याची शिफारस तुम्ही करू नका असं देखील बोलतायत आणि याबाबत तुम्ही एसपींना बोला असं बल्लाळ यांनी बोललेलं आहे. मात्र आता ही क्लिप समोर आल्यावर नवीन खळबळ उडाली असं नक्कीच म्हणता येईल. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद स्वानंद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
दरम्यान बीडच्या मस्साजोगमध्ये दोन कोटींच्या खंडणी प्रकरणी मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज मागे घेण्यात आलाय. मात्र चार्जशीट दाखल केल्यानंतर पुन्हा जामीन अर्ज दाखल करण्यात आलाय. कराडचे वकील हा जामीन अर्ज दाखल करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार होती, मात्र त्याआधीच कराडच्या वकिलांनी जामीन अर्ज मागे घेतला. याआधी कराडच्या वकिलाची प्रकृती खराब असल्यानं आणि त्यानंतर विनंतीनुसार सुनावणी दोन वेळा पुढे ढकलण्यात आली होती. तर Anjali Damania यांनी पुन्हा एक नवीन आरोप केला आहे. त्यांनी बीड इथले पोलीस निरीक्षक बल्लाळ आणि वाल्मिक कराड यांच्यातल्या संभाषणाची ऑडिओ क्लिप शेअर केली आहे आणि या क्लिपची चौकशी करण्याची मागणी Anjali Damania यांनी केली आहे. तर यावर अधिक सविस्तर बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः पोलीस निरीक्षक शीतल बल्लाळ आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. Anjali Damania यांनी एक नवा आरोप केला आणि यामध्ये त्यांनी तुमची एक ऑडिओ क्लिप शेअर केली ज्यामध्ये तुमचं संभाषण दिसून येत आहे वाल्मिक कराड सोबतचं. काय म्हणायचं तुम्हाला?
हे संभाषण बिलकुल खोटं ऑडिओ क्लिप आहे, फेक बनावट ऑडिओ क्लिप आहे ही. याबद्दल आम्ही सायबर विभागाला तक्रार करून याचा खरे खोटं पण आपण निश्चित करणार आहोत. ज्यांनी ही ऑडिओ क्लिप व्हायरल केली आहे त्यांचा उद्देश आहे की त्यांना फरार गुन्ह्यामध्ये अटक करू नये. एक फेक करन्सीचा गुन्हा आहे, एक जीवे ठार मारण्याचा, गोळ्या मारल्याचा त्यांनी बंदुकीतून तो गुन्हा आहे. अशा गुन्ह्यामध्ये अटक करू नये पोलिसांनी. त्यासाठी पोलिसांना बदनाम करणे, बॅकफुटर पाठवणे आणि बीडच्या अशा परिस्थितीचा त्यासाठी फायदा करून घेणे हा उद्देश आहे यामध्ये. पण पोलीस पोलीसचं काम बरोबर करणार आहे, जे गुन्हेगार आहेत त्यांना अरेस्ट करतीलच.
पण शीतल सर, Anjali Damania यांनी सातत्याने या प्रकरणात पाठपुरावा केलेला आहे आणि तुम्हाला काय वाटतं नेमकं ही ऑडिओ क्लिप कुठून त्यांच्या हाती लागली असणार आहे? कारण हे त्यांनी ट्विट केलेलं आहे हा व्हिडिओ ऑडिओ क्लिप.
हा, ही प्रसार माध्यमावर, सोशल मीडियावर ही ऑडिओ क्लिप आलेली आहे असं मी पण ऐकली ती ऑडिओ क्लिप. आता हे सोर्स कुठे आहे नेमकं, परंतु ती सनी आठवलेच्या इंस्टाग्राम अकाउंटवर व्हायरल झाली अशी माहिती आहे. तर आपण सोशल सायबर विभागाला तक्रार देऊन यामध्ये सगळ्या गोष्टी उघडकीस आणणार आहोत आणि गुन्हा सुद्धा दाखल करणार आहोत.
नक्कीच. आता या प्रकरणी तुम्हाला काय वाटतं की तुमची तुम्हाला यापुढे काय पाऊल उचलायचं, या तुम्ही काही या विरुद्ध काही पाऊल उचलणार आहात? कारण त्यांनी सरळ त्यांनी
I T act खाली आपण तक्रार देत आहोत आणि अशा प्रकारचे ए आय टेक्नॉलॉजीद्वारे बनावट ऑडिओ क्लिप करून आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी जर जे अभिलेखावरील गुन्हेगार आहे, शातीर गुन्हेगार आहे, खंडणी मागणारे, खुनी हल्ले करणारे, तर त्यांच्याबद्दल आपण पोलीस काम करणारच. असे काही दबाव आणून ते पोलिसांना बदलू शकत नाही.
नक्कीच धन्यवाद बल्लाळ सर, आपण स्वतः या आम्हाला NDTV मराठीला आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर आपण पाहतोय Anjali Damania यांनी एक ऑडिओ क्लिप शेअर केली आहे आणि त्यात दमानियांकडून कराड आणि पोलिसातील संभाषण शेअर करण्यात आलंय आणि त्यावर आता स्वतः शीतल बल्लाळ यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे.